तर आजच यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
वाहनांच्या सुट्या भागांची बेकायदा विक्री. कळंबोली येथील पोलाद बाजारामध्ये 100हून अधिक भंगार व्यावसायिकांच्या दुकानात दुचाकी, मोटारींसह अवजड वाहनांच्या इंजिनासह सुटे भाग रस्त्यावर बेकायदा विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत. हा बेकायदा व्यवसाय तेजीत सुरू असून याकडे पोलीस प्रशासन, आरटीओ कडून कोणतीही कारवाई केली जात नसल्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. पोलाद बाजारामध्ये 20 वेगवेगळ्या गाड्यांमध्ये वाहने कापण्याचे आणि वाहने कापल्यानंतर मिळालेले सुटे भाग 100 गाड्यांच्या समोरील रस्त्यावर खुलेआम भंगार विक्री करण्याचा बेकायदा व्यवसाय तेजीत सुरू आहे. विशेष म्हणजे पोलाद बाजारात पनवेल प्रादेशिक परिवहन कार्यालय आरटीओ आहे. या कार्यालयामध्ये 15हून अधिक अधिकारी काम करतात. मात्र आरटीओच्या अधिकाऱ्यांना बेकायदा वाहनांची इंजिन विक्री दिसूनही कारवाई केली जात नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. नवी मुंबई प्रादेशिक परिवहन विभागाने बसच्या तपासणीतून दोन राज्यात एकाच बसची नोंदणी असल्याचे प्रकरण उघड केले आहे. असे असताना वाहनांच्या सुट्या भागांच्या बेकायदा विक्री करणाऱ्यांवर पनवेल आरटीओ व कळंबोली पोलीस कारवाई करणार का? 100हून अधिक भंगार व्यावसायिकांकडे वाहनांचे सुटे भाग आले कुठून, याबद्दल आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.